नमस्कार मित्रांनो, आपल्या सोसायटीच्या पुनर्विकास प्रक्रियेत सर्वात महत्त्वाचा कायदा म्हणजे कलम 79A. चला आज या कलमाविषयी सविस्तर जाणून घेऊया. आपण जाणतो की महाराष्ट्रातील अनेक जुनी गृहनिर्माण सोसायट्या आता जीर्णावस्थेत आहेत. अशावेळी त्यांचा सुरक्षित पुनर्विकास आवश्यक होतो. पण ही प्रक्रिया पारदर्शक, न्याय्य आणि कायदेशीर होण्यासाठी सरकारने कलम 79A लागू केले आहे. महाराष्ट्र शासनाला विशेष अधिसूचना काढून सोसायट्यांना मार्गदर्शन करण्याचा अधिकार या कलमात दिला आहे. म्हणजेच पुनर्विकास करताना कोणते नियम पाळायचे, प्रक्रिया कशी करायची याबाबत शासन वेळोवेळी आदेश देऊ शकते. सन 2009 मध्ये शासनाने 79A अंतर्गत एक आदेश जारी केला. त्यात पुनर्विकास करताना सोसायटीला काही महत्त्वाच्या पायऱ्या पाळणे बंधनकारक केले गेले. 1. पुनर्विकासाचा प्रस्ताव सर्वसाधारण सभेत मांडणे. 2. सभेत किमान 2/3 म्हणजे 66.66% सदस्यांची उपस्थिती आणि 51% सदस्यांची त्या ठरावास मंजुरीची आवश्यकता आहे. 3. पुनर्विकासासाठी वास्तुविशारद आणि तटस्थ प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट PMC नियुक्त करणे. 4. डेव्हलपरची निवड पारदर्शक पद्धतीने करणे. कायदा सांगणारा वकील, सलाहकार. यामुळे सोसायटीच्या सदस्यांचे हक्क सुरक्षित राहतात. कुठलाही गुप्त व्यवहार होऊ नये, तसेच प्रत्येक सदस्याला योग्य घर, भाडे आणि हक्क मिळावेत, हा या कलमाचा मुख्य उद्देश आहे. म्हणूनच मित्रांनो, जर आपल्या सोसायटीचा पुनर्विकास सुरू होणार असेल तर कलम 79A च्या मार्गदर्शक सूचना समजून घेणे खूप आवश्यक आहे. यामुळे वाद टळतात आणि पुनर्विकास सुकर. आपण एक सत्ययुक्त उदाहरण पाहूया, म्हणजे 79A ची अंमलबजावणी न केल्यास सोसायटीवर नेमकी कोणती कारवाई होऊ शकते. मुंबईच्या बांद्रा भागातील एका गृहनिर्माण सोसायटीचं प्रकरण घडलं होतं. 2019च्या शासन निर्णयातील प्रक्रिया नीट पाळली नाही म्हणून उपनोंदणी विभागाने थेट कारवाई केली, समिती बरखास्त केली आणि प्रशासक नेमला. पण हे प्रकरण थेट बॉम्बे हायकोर्टात गेलं आणि 9 जून 2025 रोजी न्यायालयाने स्पष्ट केलं की शासन निर्णयातील प्रक्रिया अनिवार्य नाही, त्या फक्त मार्गदर्शक आहेत. म्हणून केवळ प्रक्रियेत झालेल्या तफावतीमुळे समितीला अपात्र ठरवणं योग्य नाही. न्यायालयाने सर्व अपात्रतेचे आदेश रद्द केले आणि निष्पक्ष चौकशी करण्यास सांगितलं. यातून आपल्याला एक मोठा धडा मिळतो. 79A अंतर्गत शासन नियम मार्गदर्शक आहेत, पण सदस्यांच्या हिताचं जाणीवपूर्वक उल्लंघन झालं तर शासन आणि नोंदणी विभाग कठोर कारवाई करू शकतो, जसं की प्रशासक नेमणं किंवा समिती बदलणं. म्हणून मित्रांनो, आपली सोसायटी नियमांचं पालन करत असेल तर भीतीचं काहीच कारण नाही. पण पारदर्शकता आणि सदस्यांचा विश्वास टिकव. मित्रांनो, आपण 79A संदर्भात कसं वाटलं? आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये तुमचं मत सांगा, कारण तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अजून चांगली सुधारणा करायला मदत करतात.